आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी EVM machine नको तर बॅलेट पेपरवरती घ्या, तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा समुद्रात नको तर जमिनीवरती हवा आहे, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी बैठकीत दिला. ठाण्यातील शासकीय विश्रामगृहामध्ये संभाजी ब्रिगेडची एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत स्थानिक भागातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष शिवश्री ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबाबत चर्चा करण्यात आली. शिवरायांचं स्मारक आम्हाला समुद्रात नको आहे, भूमीवर हवे आहे, अशी प्रमुख मागणी यावेळेस करण्यात आली.
EVM वर निवडणुका न होऊ देता बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत, ही संभाजी ब्रिगेडची आग्रही भूमिका राहणार आहे आणि ही भूमिका घेऊन आम्ही या महाराष्ट्रामध्ये सरकारला भेटणार आहे. शिवस्मारकाच्या बद्दल सुद्धा घेतलेले आहे. शिवस्मारकाचं एक आंदोलन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं लावण्यात आलं होतं. माननीय राज्यपालांनी आम्हाला 19 फेब्रुवारी पर्यंत वेळ संभाजी ब्रिगेडची होती आणि त्या अनुषंगानं आम्ही संभाजी ब्रिगेडचा एक मोर्चाचं आयोजन केलं होतं, कुदळ मोर्चा. त्या दरम्यान आम्हाला माननीय मुख्यमंत्री आणि राज्यपालांनी पाचारण केलं आणि त्यांनी सांगितले की आम्ही 19 फेब्रुवारीपर्यंत ठरवू.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.